आता ही काही कमेंट आहे, म्हाताऱ्या माणसाने चुळबुळ करू नये, गप झोपावं, 65 वयाच्या पुढे करू नये. 65 म्हणजे काही जास्त एज नाही. आता समजा त्यांची बॉडी फिट असेल, त्यांना कुठला व्याधी आजार नसेल, कारण बरेच आजार 40शी नंतर बऱ्याच लोकांना काही शुगर, कुठं BP असे आजार होतात ना. आता काही जणांना होतात, तर आता काही 65 मध्ये किती 70-80 झाले तर त्यांना काही नसतंय. असे लोक नॉर्मल असतात. मग ह्यांना आहे ना खूप असतं मग, नाही का, ह्यांना फिलिंग्स खूप असतात, फिट असतात ना ते शारीरिकदृष्ट्या. मग कसं करायचं नाही, 65 म्हणजे लई वय नाही. फिटनेस चांगला असल्यावर काय करायचं मग, ताटीवाली आहे गबस. <laughs>